या दोन्ही जिल्ह्यातल्या पोलिसांवरती कोणाचा विश्वास नाही. मुळामध्ये या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्यावरच आमचा विश्वास नाहीये. आज देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, RSS सारखी संघटना आज त्यांच्यासोबत आहेत, तरी सुद्धा संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या कुटुंबाला न्याय मिळत नाही. 17 तारखेला लॉंग मार्च सुरू झाला परभणीमधून, आज जालन्यामध्ये आहेत. मी त्या लॉंग मार्च मध्ये 17 तारखेपासून होतो, आज या आंदोलनासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. पण ते लॉंग मार्च प्रत्येक जिल्ह्यामध्ये थांबलं पाहिजे म्हणून षडयंत्र चालू आहेत. त्या लॉंग मार्चमध्ये मागण्या आहेत की संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, जे विजय बाबा वाकोडे आहेत त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. परंतु लॉंग मार्च संपवण्यासाठी जी आरोग्य यंत्रणा लागते त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स होती परभणीमध्ये, ती ॲम्ब्युलन्स परत मागवली, डॉक्टरांची टीम परत निघून गेली. काल सोनवणीबाई म्हणून ते आजारी पडल्या, रस्त्यावरती पडल्या, वय 50 वर्ष. कोणाच्याही जीवाला बरं वाईट झालं तर याद रखा, देवेंद्र फडणवीस याच मुख्यमंत्री याच मंत्रालयामध्ये घुसून एका एका मंत्र्याला या रस्त्यावर आणून तुमच्या कॉलरला पकडून नागड्या करून आम्ही मारू. कारण हा देश संविधानावर चालतो, तुमच्या बापाचा हा महाराष्ट्र नाहीये आणि हा देश पण नाहीये. आज संविधान चालवणारे लोक चुकीचे आहेत म्हणून आपले अधिकार आपल्याला मिळत नाहीयेत, परंतु आपण जागृत आहोत म्हणून आज या आंदोलनामध्ये आहोत. काल मुंबईमध्ये आल्यानंतर एक मराठी हृदय सम्राट आहेत, ते म्हणतात की काय निळे भगवे सगळे एकत्र येतात, तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये बसतात, मग सोमनाथ सूर्यवंशी मराठी नव्हता, संतोष देशमुख मराठी नव्हते? आज तुम्हाला मराठी हृदय सम्राट म्हणून तुम्ही म्हणता आणि मराठी मराठी म्हणून राजकारण करता आणि बाहेर तुमचे कार्यकर्ते म्हणतात की निळे आणि भगवे झेंडे, या देशाची शान आहे निळे आणि भगवे झेंडे. या देशामध्ये क्रांती करू शकता तर फक्त निळे आणि भगवेच, सर्व झेंडे, कुठलाही झेंडा असू द्या, त्या झेंड्याला फक्त आणि फक्त आंबेडकरवादी दांडाच असला पाहिजे आणि त्याच दांडाने तुम्हाला फटके देण्याचं काम आम्ही करणार आहोत. सोमनाथ सूर्यवंशी यांची आई आजारी पडली, हॉस्पिटलला ऍडमिट आहेत. काही ठिकाणी बीजेपीचे काही लोक लॉंग मार्च मध्ये पण काही बीजेपीचे लोक ज्यावेळी लॉंग मार्च चाललेला आहे त्या ठिकाणी रात्रीचे बीजेपीचे पदाधिकारी चर्चा करायला येतात.
पैशाचे आमिष दाखवतात, काही नेत्यांना फोन लावून देतात, पण कुठल्याही पैशाला बळी पडणार नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाने 2-2 करोडची पैसे नाकारलेले आहेत, त्यांना लाच देण्याचा प्रयत्न केला. आणि औरंगाबादमध्ये हा लॉंग मार्च जात आहे 27 तारखेला, पण त्या लॉंग मार्चमध्ये षडयंत्र करायचं चाललेलं आहे. त्या ठिकाणी काही ना काहीतरी हल्ले करण्याचं षडयंत्र आहे, दंगल करण्याचं षडयंत्र या लोकांचं आहे. त्याच्यामुळे या मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला मी सांगतो की बहुसंख्येने मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, सर्व आपला बहुजन समाज एकत्र औरंगाबादमध्ये 27 तारखेला सहभागी व्हा. कारण त्या ठिकाणी हे जे काही षडयंत्र करणार आहे ते षडयंत्र आपल्याला हाणून पाडायचंय. त्याच्यामुळे ही जी एकी आहे ही एकी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला दाखवावी लागेल. आणि 17 तारखेला हा लॉंग मार्च या मुंबईमध्ये दाखल होत आहे. चंद्रशेखर आझाद सुद्धा या मुंबईमध्ये त्या दिवशी दिवसभर प्रोटेस्ट करणार आहेत. आणि या मंत्रालयाच्या समोर विरार जनसागर, एक निळसागर, एक भगवसागर या मंत्रालयाचा घेराव आपल्याला करायचा आहे आणि आपण सोबत करूया. आणि जोपर्यंत सोमनाथ कुटुंबाला न्याय मिळत नाही, संतोष भाऊच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपण सर्व एकत्र या आंदोलनामध्ये सहभागी आहोत एवढं सांगतो. जय भीम, जय भारत.